नमस्कार, Ekmat Live News मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे. महागाव येथे दहावी बारावीतील आदिवासी समाजातील विद्यार्थ्यांचा गुणगौरव व सत्कार. विदर्भ वनवासी कल्याण आश्रम पुसद जिल्हातर्फे जनजाती विद्यार्थ्यांचा गुणगौरव सत्कार करण्यात आला. या गुणगौरव सोहळ्यात साठ टक्क्यांच्या वर गुण मिळविणाऱ्या आदिवासी समाजातील विद्यार्थी विद्यार्थिनींचा स्वर्गीय सटवारावजी नाईक सभागृहामध्ये सत्कार करण्यात आला. यावेळी उमरखेड मतदारसंघाचे आमदार नामदेव ससाने, प्रमुख वक्ते वैभव सुरंगे नागपूर, माजी जिप अध्यक्षा डॉक्टर सौ आरतीताई फुपाटे, मनोज गेडाम पांढरकवडा यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. परसराम महाराज, ब्रह्मा टेके, मारुती पिलवड, लोडबा भिसे यांनी या सत्कार सोहळ्याचे आयोजन केले होते. जवळजवळ साठ ते सत्तर विद्यार्थी विद्यार्थिनींनी या सत्कार सोहळ्यामध्ये सहभाग घेतला. सहभागी विद्यार्थ्यांना सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र देण्यात आले. त्याचबरोबर डॉक्टर सौ आरतीताई फुपाटे यांनी प्रत्येक विद्यार्थ्याला एक लेटर व पेन भेट म्हणून दिली.
पंच्याऐंशी टक्के इयत्ता दहावीला पंच्याऐंशी टक्के गुण. अठ्ठ्याऐंशी वह्या, वही आणि पेन्सिल हे सुद्धा देण्यात येत आहे त्यांना प्रोत्साहन म्हणून. सत्कार स्वीकारावा. कुमारी मयुरी विलास.
बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी Ekmat Live Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा.